अ, बरोबर साहेब, दोन दिवसापूर्वी अ, तुमच्या नावाची अशी चर्चा होती का तुम्ही अ, जिजाऊ संघटनेमध्ये अ, जाहीर प्रवेश केला आहे आणि तुम्ही निलेश सांबरे यांच्या प्रचाराला घुम- फिरतायत, हे खरं आहे का?
निलेश सांबरे तिथे दहा मिनटं याच्या अगोदर माझ्या वडिलांचे मित्र पाटील साहेब आणि माझे मित्र कोर साहेब यांचं म्हणणं असं आहे की मी तुमची परिचय करून देतो, परिचय करून देतो, बाकी पुढचा विषय कुठला नाही. परिचय करताना दत्तात्रय बरोबर नाव सांगितलं ना, न न प्रवेश पुकारला गेला. तसं पाहिलं तर ते संस्था संघटना आहे, तो पक्ष नाही आहे, म्हणजे मी पक्ष प्रवेश केलेलाच नाही, एवढंच मला बोलायचं.
तुम्ही आता सक्रिय काँग्रेसमध्ये आहेत का?
हो, सक्रिय काँग्रेसमध्ये.
इथून पुढे तुम्ही अ, आघाडीचंच काम करणार?
हा, आघाडीमध्येच काम काम करतो.
ओके, ठीक.
पाठिंबा देतो, दुसरा गट सध्या अलिप्त आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, दोन गट वगैरे असे काही प्रकार नव्हते. अ, सुरुवातीला आमच्या काँग्रेस पक्षाला तिकीट मिळालं नव्हतं म्हणून आमचे सर्व कार्यकर्ते नाराज होते, परंतु एक तारखेपर्यंत आम्हाला जिल्हाध्यक्षांचा संदेश येणार होता आणि तो आला. संदेश आल्यानंतर जिल्हाध्यक्षांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडीचं काम करायला तयार व्हा. परंतु त्यानंतर असं झालं, याच्यामध्ये त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली, काम करत असताना तुम्हाला मान सन्मान मिळाला तर तुम्ही काम करा आणि मान सन्मान जर मिळाला नाही तर तुम्हाला उन्हाचे दिवस खूप आहेत, त्यामुळे तुम्ही तब्येत सांभाळून घरी बसा. आणि तसंच झालं. त्या त्याच्या अगोदर पत्रकार परिषद झाली होती, आम्हाला कोणी बोलवलं नव्हतं. हा, आम्ही मान्य करतो, तोपर्यंत आमचा निर्णय नव्हता. त्याच्यानंतर उम-, राष्ट्रवादीच्या उमेदवाराची तालुक्यामध्ये रॅली पण निघाली होती, पण तरी पण त्या रॅलीला पण आम्हाला कोणी आमंत्रण दिलं नव्हतं. परंतु आमचा तो एक तारखेचा कार्यक्रम झाला आणि त्या दिवशी संध्याकाळी आम्हाला इथल्या तालुकाध्यक्ष आणि माजी आमदारांचा फोन आला मला की तुम्ही आता सक्रिय होणार ना? म्हटलं हो, आम्हाला आदेश आला, आम्ही सक्रिय होणार. मग ठीक आहे. मग उद्या म्हणतात तुम्ही काहीतरी तुमचे काही कार्यकर्ते येणार असतील, बाळ्यामामांचा फॉर्म भरायचा आहे तर तुम्ही या. म्हटलं ठीक आहे येतो. तर बोलतो पाच सात गाड्या आणा. आता आमचा एवढा मोठा पक्ष, आम्ही लोकसभा लढ-, लढवणार होतो, आम्ही पाच सात गाड्या कशा आणणार? तर आम्ही पण आमची ताकद दाखवली. अगदी अर्धा एक तासाच्या फोन आम्ही केले संध्याकाळी आणि आम्ही जवळजवळ अडोतीस गाड्या त्या दिवशी आणल्या होत्या. गाड्या आणल्या म्हणजे मा-, मान सन्मानाने आणि यांनी फक्त आम्हाला फक्त बोलवलं, प्रचारण केलं, परंतु बोलून आमचा अपमान केला. गाड्या आल्या, बऱ्याचशा गाड्या आमच्या परत गेल्या, काही गाड्या मी तशाच काढल्या, त्या गाड्यांचा खर्च आम्ही केला आणि खर्च केल्यानंतर पण त्या ठिकाणी जेवायला सुद्धा आम्हाला आमच्या खर्चाने लागलं. गाड्यांच्या गाड्या बऱ्याचशा गाड्यांमध्ये डिझेल आम्हाला टाक-, टाकायला लागलं, काही गाड्यांमध्ये डिझेल त्यांनी टाकलं हे मी मान्य करतो. तो पहिला आमचा अपमान केला. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट झाली, मध्ये गटतट असे नव्हतेच, परंतु जिल्हाध्यक्षांचा निर्णय येईपर्यंत आम्ही सक्रिय नव्हतो आणि जिल्हाध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर आम्ही सक्रिय झालो. परंतु स्थानिक राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याकडनं आम्हाला कोणत्याही प्रकारचा मान सन्मान नाही आणि त्याच्यामध्येच मग आम्ही मान सन्मानाची वाट बघत बसलो, कारण आम्हाला जिल्हाध्यक्षांनी आदेश दिला होता की जर आपल्याला महाविकास आघाडीचं काम करायचं आहे परंतु मान सन्मान मिळाला तर काम करा, नाही मान सन्मान मिळाला तर काम करू नका, घरी बसा. तर आम्हाला कोणी मान सन्मानच दिला नाही आणि वेळोवेळी राष्ट्रवादीच्या स्थानिक जे प्रमुख नेतृत्व करतायत त्या पदाधिकाऱ्यांकडनं आमचं अपमान होत गेला आणि त्याची खदखद झाली आणि कार्यक्रम कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला की याच्यामध्ये काही निधी वगैरे आम्हाला तालुक्याच्या प्रतिनिधींना आला असेल आणि तो आम्ही तो त्यांना वाटत नाहीये. तर आम्ही ट्रान्सपरंट आहोत, ट्रान्सपरंट होतो आणि ट्रान्सपरंट राहणार. आम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी वगैरे आलेला नाही. आणि आता कार्यकर्ते ही सभा मी लावलेली नाहीये, ही कार्यकर्त्यांच्या नाराजीने लावलेली आहे. तर संपूर्ण तालुक्यामध्ये कार्यकर्ते नाराज आहेत. जवळजवळ तीनशे सत्तावीस बूथपैकी पावणे तीनशे बूथ बांधणी आम्ही काँग्रेसने केली होती. त्याच्यामध्ये आमचे बी एल ए होते, पावणे तीनशे बूथमध्ये आमचे बूथ अध्यक्ष होते, साडेतीनशे आमची कार्यकर्त्यांची फौज होती. त्याच्यानंतर आमची तालुका कार्यकारिणी अठ्ठेचाळीस लोकांची होती, आमचे जिल्ह्याचे काही प्रतिनिधी होते, आमचे तालुक्याचे काही बरेचसे सेलचे अध्यक्ष होते. अशा प्रकारे आमचा जवळजवळ हजारच्या पुढचा कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी फौज फाटा होता. असं असताना सुद्धा आम्हाला विश्वासात घेतलं नाही आणि काही लोकांच्या सांगण्यावरून तालुक्यामध्ये काँग्रेसच नाहीये किंवा कोणीच नाहीये असं सांगण्यात आलं. आणि आज मी पुन्हा एकदा पत्रकार बंधूंना सांगतो की तुम्ही व्हिडिओ शूट करा आणि आज बसलेले आहेत हे जुने बुजुर्ग आहेत, आम्ही भाड्याने आणलेली माणसं नाही आहेत आणि हे आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत आणि हे कार्यकर्ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत आमची काँग्रेस खंबीर राहणार आहे. आणि जिल्हाध्यक्ष दयानंदजी चोरघे यांनी आमच्यासाठी आतापर्यंत खूप मेहनत घेतलेली आहे, आम्हाला खूप विश्वास दिलेला आहे आणि निश्चितच त्यांचा सुद्धा मान सन्मान टिकवणं हे सुद्धा आमचं काँग्रेस कार्यकर्त्यांचं आद्य कर्तव्य आहे, हे मी आवर्जून पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगतो.
तुम्ही अ, सांगता की काँग्रेस कार्यकर्ते नाराज आहेत, परंतु जी काल झालेली जी महाआघाडीची जी सभा होती त्यामध्ये जे माजी तालुका अध्यक्ष होते जे महेश धानके, त्यांनी काल त्या सभेत राहून त्यांनी भाषण सुद्धा केले.
आता महाविकास आघाडी जे मध्ये सक्रिय आम्हाला जोपर्यंत मान सन्मान नव्हता तोपर्यंत आम्ही सर्व टेम्पो टेकून ठेवला होता. आज दिसतो हा टेम्पो आहे तुम्हाला आणि हा फक्त मेसेजवर आलेला आमचा टेम्पो आहे, म्हणजे जास्तीत जास्त पब्लिक आहे. परंतु झालं काय, काही लोक त्या ठिकाणी गेले, उमेदवाराला भेटले, त्यांनी त्याचं स्वागत केलं आणि ते आमच्या टेम्पोमध्ये नव्हते. आणि बरेचसे असे कार्यकर्ते आहेत की ते इकडे तिकडे राहिले, आम्हाला न सांगता जात राहिले आणि त्याच्यामुळे आमच्या काँग्रेसचं कमकुवत आहे किंवा दुबकलेलं आहे असा एक समज राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये निर्माण झाला आणि त्याच्यामुळे आमची जी व्हॅल्यू आहे ती कमी करण्याचा प्रयत्न केला गेला आणि ते निश्चितच आमच्या प्रत्येक ग्रासरूटच्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न विचारल्याने त्यांच्या मनाला खूप लागलं, त्यांच्या वेदना आम्हाला त्यांनी सांगितल्या आणि म्हणून त्यांच्या वेदना प्रकट करण्यासाठी नाईलाजाने आम्हाला या ठिकाणी यावं लागलं.
आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
परंतु तुम्ही असे म्हणता.
नेमकं काँग्रेस, शहापूर तालुक्यातील काँग्रेस नेमकं आता पुढच्या भूमिकेत काय?
पुढची भूमिका आमची अशी राहणार आहे की साधारणतः आम्ही वेळोवेळी आमचा अपमान बऱ्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडनं आमचा अपमान झाला. उमेदवाराला त्याची माहिती पण नाहीये. उमेदवाराबद्दल आम्ही ऐकलं होतं की चांगला माणूस आहे, परंतु उमेदवारांनी सुद्धा तालुक्याच्या प्रतिनिधींना आम्हाला एकदा सुद्धा फोन केलेला नाही किंवा कधी भेट पण घेतलेली नाहीये. तर त्याच्यामध्ये उमेदवारांच्या मुलाला मी एकदा सांगितलं होतं की
आता तुमची भूमिका काय? भूमिका
आमची भूमिका
आम्हाला जर विचारला नाही तर आम्ही दुसरा पर्याय शोधू.
असं नाही, अहो, तुम्हाला भूमिका विचारतोय, तुम्ही ते उमेदवार
आमच्या काँग्रेसची पुढील भूमिका निश्चितच आता आमचे कार्यकर्त्यांनी ठरवतील, कारण तर आजपर्यंत असं झालं की आम्हाला कोणत्याही प्रकारे विचारलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे आम्ही कालपर्यंत काल संध्याकाळपर्यंत वाट बघत होतो, परंतु रोज आमचे पाच पंचवीस कार्यकर्ते आम्ही एकत्र बसायचो. आज निर्णय झाला एक तारखेला आणि आज तेरा तारीख आहे आणि एवढे उमेदवाराला आम्हाला कळवायला काही एवढे बारा दिवस लागत नाही आणि त्याच्या उमेदवाराचा काही संबंध पण नाहीये, पण काही लोकांच्या षडयंत्रामुळे उमेदवार आमच्यापर्यंत पोहोचला नाहीये आणि निश्चितच उमेदवाराला आमची ताकद काँग्रेसची माहिती नाहीये. आणि हा जर काँग्रेस पक्ष जर त्या ठिकाणी बाजूला राहिला, काही विशिष्ट लोक दहा बारा सात आठ लोक आठ दहा लोक त्या ठिकाणी आम्ही म्हणजेच काँग्रेस सांगतात आणि सर्व नियोजन जर उमेदवारांनी त्यांच्याकडे जर दिलेलं आहे किंवा दिलेलं असेल तर आज भविष्यामध्ये जर काँग्रेसची मतं मिळाली नाहीत तर उमेदवारांनी जर आमच्यावर जर आरोप केला काँग्रेसची मतं दिली नाही तर ते आमच्याकडनं कदापि खपून घेतलं जाणार नाही.
कालच्या झालेल्या सभेला
तुम्हाला भूमिका
बोलतोय ना
प्रदेशाध्यक्ष नव्हते, एक मिनिट
एवढं भाषण नाही ना आपलं.
बरोबर बरोबर.
सर सर कालच्या सभेला आपले प्रदेशाध्यक्ष नाना पटोले नव्हते, जिल्हा अध्यक्ष देखील नव्हते आणि आपण तालुका प्रमुख आपण देखील त्या ठिकाणी नव्हते. याबद्दल आपण काय सांगाल?
आता तालुक्याच्या लेवलचा मी म्हणेल तर तालुक्याच्या लेवलला एक दोन वेळा आम्हाला ज्या वेळेस बोलवलं त्यावेळेस आम्हाला अपमानास्पदच तालुक्याच्या राष्ट्रवादीच्या प्रतिनिधींकडनं वागवलं गेलं आणि त्यानंतर जिल्हाध्यक्षांच्या आणि त्याच्यानंतर या कार्यक्रम मीटिंगबद्दल आम्हाला कोणत्याही प्रकारे प्राचारण वगैरे किंवा एखादा एक औपचारिकपणा असतो, मेसेज करणं किंवा फोन करणं, तसा कोणी केला नव्हता आणि त्याच्यामुळे एक तालुक्याचा काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून मी गेलो नव्हतो आणि जिल्हाध्यक्षांचा नव्हते म्हणून मी त्यांना फोन करून विचारलं तर त्यावेळेस जिल्हाध्यक्षांना सुद्धा कोणत्याही प्रकारे बोलावणं नव्हतं, त्यामुळे जिल्हाध्यक्ष सुद्धा त्या ठिकाणी
आता
मग
नव्हते.
तुम्ही पुढच्या भविष्यात तुम्ही कोणत्या उमेदवाराला मदत करणार?
मतदानाला अवघे आठ दिवस राहिले.
आता या ठिकाणी आम्ही आहोत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते. आता ही सर्व जी नाराज बैठक ही कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव बोलवलेली आहे. महाविकास आघाडीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मला महाविकास आघाडीशी ठाम राहावं लागेल, परंतु सद्यस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची नाराजी पाहता मी कार्यकर्त्यांची आता आम्ही घेऊ शकत नाही, कारण कार्यकर्ता प्रचंड नाराज झालेला आहे. आता कार्यकर्ता त्या ठिकाणी थांबणार नाही.
कार्यकर्ता कोणत्या याच्या उमेदवाराच्या प्रचाराला उतरतील?
आज कार्यकर्त्यांना ती गोष्ट पण मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु कार्यकर्ते पण ठाम नाहीत. म्हणतात सर सत्तावीस उमेदवार आहेत, आम्हाला पर्याय खुले आहेत. आज आमचा जर अपमान होत असेल फक्त आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही, त्या बीजेपी व्यतिरिक्त आमच्या पुढे पर्याय भरपूर.
ऐका, आता जी कालची जी सभा झाली
भाऊ बंधू,
नाही,
कालची जी सभा तर नाही नाही आहे आता पटोले ते जिल्हा अध्यक्ष नव्हते, तर जे माजी अध्यक्ष होते महेश कुमार लांडगे ते स्वतः होते.
नव्हते.
मग तुमच्याही काँग्रेसमध्ये दोन कट तर पडलेले आहेत का तालुक्यामध्ये?
आमच्यामध्ये दोन तर काही पडलेलं नाहीये, परंतु आमच्या काँग्रेस ही काँग्रेस एक जीवाचा काँग्रेस आहे.
असं गट वगैरे काही नाही आमच्यामध्ये.
महेश दानके हे माजी तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्यासारखं नेतृत्व ह्या शापूरला भेटलं हेही चांगली गोष्ट आहे. परंतु सध्याच्या घडीला तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, जर आमच्या तालुका अध्यक्षाला, मी एक कार्यकर्ता आहे, मी काही पदाधिकारी नाही, कार्यकर्ता ज्या नेत्याच्या मागं तोच नेता. आमचा तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, देवेंद्र भेरे ज्या टायमाला सांगते त्या टायमाला आम्हाला आदेश देतील. जसा जिल्हा अध्यक्षांनी सांगितलं आहे, जो उमेदवार राष्ट्रवादीचा आहे त्यांनी आम्हाला मान सन्मान इज्जत दिली नाही तर आम्ही त्याचं काम करायचं का नाही करायचं हे ते आम्ही ठरवणार. त्याच्यासाठी ही लावलेली सभा. नेता जेव्हा तयार होतो जेव्हा त्याच्या मागं कार्यकर्ता असतो. चार गाड्या भरून तुमच्या मागं दोन जर येऊ शकत नाही तर तुम्ही नेते नाही, तुम्ही नेते नाही.
एकदम बरोबर आहे.
मोठे झाले, चार लोक जोडीनं फिरवले, आमच्यावरती नंतर कारवाई होणार हेही आम्हाला माहिती आहे. परंतु आम्ही जे करणार ते सगळ्यांच्या सहमतीनेच करणार, बरोबर. आमच्याकडं सत्तावीस उमेदवार आहेत. किती? सत्तावीस. त्याच्यामध्ये आम्ही ठरवणार आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा. आम्ही आजही महाविकास आघाडीच्या जोडीला आहे, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार जर आम्हाला भेटत नसेल, आमच्या तालुका अध्यक्षाला मान सन्मान देत नसेल, आमच्या जिल्हा अध्यक्षाला मान सन्मान देत नसेल, मोठ्या पदाधिकाऱ्याला मान देत नसेल, तर आमच्याकडं दुसरे पर्याय खुले आहे. हे आजचा एकच दिवस आम्ही सांगत नाही का आम्ही उद्यापर्यंत वाट बघणार का परवापर्यंत वाट बघणार. उमेदवाराकडं फक्त शहापूर तालुक्याची जी काँग्रेस आहे ही कट्टर काँग्रेस, आजच्यापर्यंत जर आमच्या तालुका अध्यक्षांशी भेटून जिल्हा अध्यक्षांशी भेटून त्यांचं नियोजन झालं तर उद्यापासून आम्ही त्यांच्या रॅलीमध्ये सहभाग होऊ, अन्यथा आम्ही पर्याय शोधू.
हा तो तो एक माझ्या भाषणामध्ये मुद्दा घ्यायचा राहून गेला, बरोबर आहे. दत्तात्रय बरोरांचा विषय झाला. दत्तात्रय बरोरा यांना अकरा वर्षापूर्वी असंच त्यांचे वडील माधव बरोरा आमदार असताना त्या ठिकाणी अचानकच वाड्याच्या सभेमध्ये पण असंच नेलं होतं कोणतरी आणि त्या ठिकाणी त्यांना डायरेक्ट डिक्लेअर केलं होतं. काल पण माझी त्यांचे एक जबाबदार तालुकाध्यक्ष म्हणून माझी त्यांच्याशी फोनवर पण बोलणं झाल्यानंतर प्रत्यक्ष मिटिंग पण झाली. आमचं दोन तास चर्चा चालली. त्या चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं शेणवा नाक्यावर मी होतो आणि माझे सन्माननीय निलेशजी सांबरे यांच्या प्रचारार्थ काही माझे जुने मित्र आले होते, त्यांनी मला पाहिलं आणि मला जिजाऊ संघटनेबद्दल मला माहिती होतीच आणि आमचा उमेदवार आजपर्यंत आम्हाला भेटला पण नव्हता आणि तो उमेदवार समोरून आला होता, त्या उमेदवाराबद्दल ऐकून होतो आणि एक लोकसभेचा एक उमेदवार जर त्या ठिकाणी आला आणि त्याची जर ओळख करून देतात, ते ओळख करून देण्यासाठी मी गेलो आणि त्यानंतर ते म्हणाले की मी जिजाऊच्या कार्याने सुद्धा मी प्रभावित आहे आणि जिजाऊ संघटनेमध्ये जरी त्यांनी माझा प्रवेश करून घेतला असेल तरी मी त्या प्रवेशाला नाकारत नाहीये, परंतु मी काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता, सक्रिय सभासद पण आहे आणि मी सक्रिय पदाधिकारी पण आहे आणि काँग्रेसचा कार्यकर्ता आहे.